तुम्ही पो शकता सगळे ह्यांना हा प्लग ना न्यू कनेक्शन केलेले असं असे दिसतं आणि सगळे डिस्कनेक्ट आगळे सामान तुम्ही पो शकता एकदम जाग्याचे लागलेले असा कशाचा वापर अजून जाऊ दिसना दिसता हांगासर ही मशिनरी हांगासर असा ही मशिनरी तुम्ही पो शकता की ती ऑपरेट असं दिसता ही मशिनरी पोलीस की ही ऑपरेट ना लेब जर बंद फॅक्टरी कशी चालू असा हो एक प्रश्न हा पहिला निर्माण जाता दुसरा विषय तुम्ही पहिला असं की ओनराकडल्यानं आम्ही जाणून घेतले त्याने सांगले की आप आपली कंपनीचे एक नाव आणि आपलो ब्रँड हा पण त्याचं एक नाव म्हणून पण हंग जे फॅक्टरी पवले त्यांना आम्ही पहिलं की चार चार तर हर ना स्टिकरींग स्टिकरी दिसल्याकडे लेबलिंग दिसल्याक ले आणि एक मॅन्युअली जे हंगासर हे तुम्ही पो शकता मॅन्युअली मशीन जो ड्रायर असा ह्या ड्रायरान हांगासर अशें पॅकींग केल्लें वयता अशें मेन्युअली पॅकींग केल्लें वयता आता आम्ही जाणून घेऊया की हे उदक यूज करता पण ते उदक खंचे उदक यूज करता पण ते उदक खंचे ते आम्ही आता जाणून घेऊया खंचे उदक येतात सगळे बंद जातं उद्या भरथांनी मग हे ऑपरेट हो, आहे फॅक्टरी चालू आहे पण त्याचं कनेक्शन कुठे दिसत नाही कुठे दाखवा वायर कनेक्शन वगैरे कुठेच काय नाही लॅब तुमचं बंद आहे हा लॅब आहे ते तुमचं टोटल बंद आहे दाखवा तुम्हीच दाखवा जरा नेऊन आम्हाला लॅबाकडे लॅब मशीन कुठे ऑपरेट होत आहे दाखवा ना सर दाखवा ना तुम्ही स्वतः तुम्ही आता ओनर आह ना जर आम्हाला दाखवा की जा तिथं की लॅब कसं तऱ्यान ऑपरेट होतं कुठे आहे काय मी मला येत नाही तुम्ही फक्त तीन दिवस नाही आहे इथं तीन दिवस बर आता दाखवा ना तू या मला नाही येत आहे तो माणूस येईल तुम्ही फक्त इथं दाखवा की कुठलं मशीन चालू असतंय कुठलं मशीन चालू असतं तो आल्यावर पण इथं काय दिसतच नाही कनेक्शन ते दाखवा ना या ना या नागे तरी तुम्ही स्वतः या आत मध्ये आम्हाला येऊन दाखवा तो पण येऊन दे तो आला तो येऊन दे आम्ही दाखवा की मशीनरी कुठे ऑपरेट होते नमस्कार एक अपडेट घेऊन परत येईल तुमच्या समोर आता आम्ही त्या फॅक्टरीने येईल आमच्या वांगडा एफडी एन एफडी एफडी एन सध्या रेट मांडलेली असं ओनराकडल्यानं जाणून घेतले आमकां सांगले हांगासर की ही फॅक्टरी ऑपरेट असा चालू असा म्हणून पण हांगासर जर येयल्या उपरांत आम्ही पळयता की त्यांचा लॅब जो असा टोटल हो बंद असा हेका एकूय कनेक्शन ना त्याच्या हांगासर दुसरो एक रूम असा ते, ते कनेक्शन केले असा न्यू कनेक्शन असा पण खंयची प्लग प्लगिंग आमकां दिसना की येना सेकंड जी मशिनरी असतं पण ती मशिनरी सुद्धा कनेक्शन म्हणतात ते काहीत ना हंगसर जाल्यार कशा तरेन ऑपरेट जाता काय हंगसर हय आता आम्ही जाणून घेऊया की त्यांच्या कडल्यान की ते उदक जे आसा पळय ते उदक खंयसून येता तांकां हय ते सगळें आमी जाणून घेवन कित्याक हांगासर जितले प्लगींग आसा ते प्लगिंगाक खंय पॉयंटाचेर तेंचे ऑपरेशन ऑपरेट जाल्ले आमकां दिसना घेयना ये आतां तूं उदकाची जी फॅक्टरी आसा कंपनी ही तुमची आसा फॅक्टरीचे नाव किती वर्षा एकवाँड हा हा एक ओके म्हणजे आता जे स्टिकरिंग जाता पण बॉटलींचे कितल्या कंपनीचे दोनच जाता आणि बाकीचे जे बॉटली हा पॅक जातात पण जे वेगळे स्टिकर ती खेळून म्हणतात तीन दिस ह तीन दिसा उपक्रम खबर ना मगाका पहिले त आऊ योंकय ना आणि कितले चीज झाले ये ना झाल्या कशी खबर असेल की तो काम करता तो कोण हा तो पैसा हे तो करता आ होता तीन चीज झाले योंकय ना आणि हे बाटली दोघाच्या हात आणि कशे हात मगाक कशे खबर असेल मला खबरच नाही ओके जो आता तुमचा डिस्ट्रीब्यूटर आपण हो जर इतले असले झाल्या ते फोडपाचे आणि हे तरपाचे झाल्या इतले रेडी किधर जाणार पण डिस्ट्रीब्यूटर जो हा डिस्ट्रीब्यूटर सांगता की फॅक्टरी तुमची नाव तुमची आपण स्टिकर मारून आपण सेपरेट विकता ना ते मग मग काय खबर ना की बाबा तो कोणाचे विकत किती आहात म्हणजे हा अंग असा म्हणजे हे बॉटल अंग असतात सगळे पळ्यात वर्षा एक वाजे सगळे बॉटल आहात स्टिकरी लावलेले सगळे आहात हा नसलो त्याने पाठीच्या पाठल्यानं कोणी किती गेलं तर मला काय खबर फक्त तुम्ही तीनच दिस नसले ना अंग सर होय बाकीचे दिस तुम्ही कंटिन्यू अंगसर असतात पेमेंट तुम्हीच घेतात ना कंटिन्यू असं ना विकातल्या विकातल्या एकदा येतात मग अंगसर कोण पोहोचतो सगळ्या मैनेजर पे ही सर ओके okay, मैं तुमका क्या खबर ना आता तो डिस्ट्रीब्यूटर साथ आता कि पेमेंट तुम ही कहता है मनुष्य पेमेंट होगा मनुष्य यार मनुष्य का हाथी पैसे कैसे है ना शिकार नहीं आने आशित देता अच्छा अच्छा सदर नाव दुसरं म्हणजे बाकीच बाटलो जे असं बाकीरी आहात तुम्हाला खबर कशा सिलींग जाता बाटल कशा भीत येतात भीतर आले आलेल्या तेच खबर ना तीन दीस झाले सांगता हा आणि माझ्याकडे प्रूफय असा की हा नसलो म्हणून सकाळी आता गोव्यात पावलं दोन बारा पाऊन घेऊन आता असा आणि पण असलो

आता जसे तुम्ही सांगलं पण की फक्त आमचे दोन कंपनीचे ब्रँड्स हांगासर सील जाता आता आम्ही तुम्हाला लायवाचेर दाखयता की दुसऱ्या कंपनीचे बाटलो असा पण हांगासर येऊन हेचे सिलींग जाता आणि हे मॅन्युअली सिलींग जाता एक ड्रायर घेऊन हे पय हे अशा तर सील जाता ती पहिली ती बाटली सील जलली असा

त्यांच्या कंपनीचे आमका कोणी कंपनी देऊ आम्ही वरून विकतो आमचं मार्जिन जोडता आणि विकतात ते तुमका स्टिकर त्या मारून देतात सगळे त्यांच्यात ते स्टिकर सगळ्या मारून देतात बॉटलचे नाव असतात सगळे त्यांच्यात आणि दुसरी जी बॉटल हा ती खायची दुसरी कंपनी देतात त्यांची ज्यांना बोडगेश्वर जात्रे त्या जाग्यावर आम्ही ज्यांना सेकंड डे येऊन म्युन्सिपालिटीचं हेल्प घेऊन स्टॉल्स काढतले त्या वेळेवर आमका व सप्लायर मिळालो आणि सप्लायरची ज्यांना आम्ही बॉटल्स चेक केली त्यांना आमका असे दिसले की किती तरी आतून सारखे ना म्हणून किंवा लेबल जे असलेले ते नॉन कंप्लायंट असले जेव्हा आमच्या ऑनलाईन घालून पहिले ते लायसन्स इनवलीड असलेले सो so, त्या कारणा खातीर आम्ही पुढे इन्व्हेस्टिगेट करून त्याचा फॉलोअप घेऊन ह्या युनिटाकडे पावले पण जेव्हा युनिटान आयले आणि चौकशी करून ओनरक आपले त्यांना तांणी पहिले कॉपरेट करूंक ना ओपन तो खूप जालो पण आम्ही जे पुलिसाक कळवले आणि एफ आय आर दिवस जे थारायले त्यांना त्या हातून ताणे एक बॅकडोर तो ओपन केलो आणि भर असे पोवून आले की ही जी फॅक्ट्री असा मशिनरी आन ह्या जे कंक्लूड करू जाता की एक मे बी दोन वर्सां पहिली ही चालू असलेली जेव्हा आमचं लायसन वेलिड असं लायसन्स सोपल्या उपरणात ताणे ही फॅक्टरी बंद असा फिल्ट्रेशन एसंब्ली तशी सगळी असा लॅबॉरेटरी असा पण सगळे तजे नॉन फंक्शनल असा ह्या वेळा तरी असं दिसता जाय तो स्टॉक बोललेला असा मे बी तो एक आरो हातून ताणे भर बोलला बट प्रॉपर प्रोसिजर तर हंड्रेड पर्सेंट हातून फॉलो झालो ना आणि लायसन्स इनवलीड असल्या कारणान सध्या आम्ही ह्या वेळार ही फॅक्टरी बंद केली असा आणि फुडली कारवाई आमची जेव्हा फाल्या आम्ही येऊन हजे सॅम्पल काढून हे पेपर वर्क करून हजेर डिटेल इन्वस्टिगेशन करून हजेर आम्ही जी लिगल हे असा केस घालून ती आम्ही हेका फुडे व्हरतले कित्याक इट इज अ सिरियस ऑफेन्स की मिसलीड करून ऑथॉरिटी सप्लाय करप हे अलाउड ना आणि जसे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर इज ऑल्सो व्हेरी हाय रिस्क कमोडिटी एफ एस एस आता डिक्लेअर दि, केल्ली असा आणि ह्या पुढे आमचे हजेरी सर्वेलन्स जो रिसंटली अपडेट आलेला असा हो सर्वेलन्स आम्ही चालू केले आणि आमची बरी कारवाई स्टार्ट झाली आणि अपील असा की दुसरे जे पॅकेज ड्रिंकिंग वॉटर सप्लायर्स असा गोया गोयच्या गोय भायले जर आणि येत जे तांनी सगळे असं ते व्यवस्थित जाग्यार घालचे कियाक ह्या फुडल्या एक दोन महिन्यांत हो जो कॉमॉडिटी असा तो आम्ही डिटेला चॅक करतले सो हेच आमचे डिपार्टमेंटाचे रुटीन काम पण आज तुमच्या माध्यमात हा एक डिटेल लोकांक तो असा आरोप तो फिलींग करता पण त्या जी दुसरी सिस्टम असता उदक टेस्ट जाऊ किंवा तेका सारखे मशीनार पॅकेज जाऊप हे जायना सो ओजनयजेशन प्रोसेस असा हे मे बी जायना सो हा एक डिटेल इन्वस्टिगेशन जातलो आता या वेळात आम्ही सील करून दौरला फुडल्यान सेम्पल आता लॅबात धडल्या आमकां रिपोर्ट येतलो आणि रिपोर्टाच्या सावन आम्ही रूट कॉज एनालिसीस करतले कौतले की किती कमी आसा हातून क्लोरिनेशन जायना किंवा फिल्ट्रेशन सारखे जायना बॅक्टेरियल काउंट तितून मेवलो फंगल काउंट मोल्ड मेवलो सो हे रिपोर्टाचे सगळे थरिल्ले असतात आणि जेन्ना रिपोर्ट येतलो तेन्ना आमकां हा फायन डिटेल्स फायनल डिटेल्स ती मेवतली आणि ह्या बेसिसार आमचा डिटेल्ड रिपोर्ट जातलो आणि जो चार्जशीट असा प्रिपेर जातो आणि ही माझी केस फाईल करतो नमस्कार परत एक लेटस्ट अपडेट घेऊन तुमच्या समोर सध्या हा असा सध्या आम्ही पावलेले असा थिवी हंगर थिवी येऊ कारण म्हणजे सध्या आम्ही पहिला की एफ डी ए जी असा हे काल बोडगेश्वर जात्रेकडे एक सरप्राईज रेड मारली काल त्यांच्यानी काही गोबी मंचुरियनाची व चिकनची जी शॉपांत त्याची रेट मारली त्याच्या उपरांत आज त्यांच्यानी परत एकदा रेट मारली ज्यांना आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतले ऑफिसराकडल्या त्यांच्यांनी सांगले की आज गोबी मंचुरियनाची काही शॉपं जी ही ऑपरेट जाताली ती आम्ही हंगर पावले ते गोबी मंचुरियन शॉपांचे रेट मारताले त्याच टायमार त्यांना एक डिस्ट्रिब्युटर जो असा हो लोकल लॉकल उदक मेव्हलो त्यांच्यानी विचारले की हे तू उदक खंयसून हा आणि कोणाक सप्लाय करताय तर त्याने सांगले की हे उदक जे आता हे आपण थिवी एक लोकल फॅक्टरी असा एक कंपनी असा थंयसून आपण हे सगळे उदक हा आणि हाय स्टॉला असा त्यांना सप्लाय उदक करताय आहे आणि त्याच प्रमाणे काही जी ऑफिसर जे ऑफिसर असतात पण ती गरमेंटाच्या ऑफिसर असा आणि बाकीचे काही ऑफिस असा त्या तो उदक सप्लाय करता असे त्यांच्यानी सांगले जे एफ डी एचे कन्सर्ट ऑथॉरिटीज ऑफिसर असा त्यांनी सांगले की ही कंपनी ही फॅक्टरी खे पण ती आमकां व्हरोन तू दाखय म्हणून त्या टायमार एफडीएची पुराय जी टीम आसा पळय ती थिव्ही त्या फॅक्ट्रीकडे आसा असा कडेन पावल्या उपरांत जो फॅक्टरीचो जो ओनर असा ताका ते तेंच्यांनी आपोवन घेतलो ते आणि ताका सांगले की तू खाय तू जाता तिल्या बेगीन आहे यो आमी आम्ही जी कल्सर ऑथॉरिटी असा पळय ती तुझ्या कडेन पावलेली असा एक वरां व देड वरां उपरांत जो फॅक्टरीचो जो ओनर असा पळय तो पवल तो पावल्या उपरांत त्याका सांगले की तू आता ही फॅक्टरी जी आता ही ओपन करून दाखय आमका दाखल आमका जाय की या फॅक्टरीन किती चालता था पण ते त्याने उडवा उडवीची उडवची उतरं दिवस लागला रिसर्च कॉपरेट कमीत कमी देड ते दोन वरां झाली तो ओनर असा पण तो एफडीएच्या टीमीकडे कॉपेट कर अखेरेक तो कन्विन्स झालो आणि त्याने जे दारा पण ते ओपन केले दार ओपन केल्या उपरांत जेव्हा एफडीएची टीम व एफडीएच्या टिमी वांगडा जे आम्ही जेव्हा भीतर सरले आम्ही पहिले भीतर की काही जे उदके वीस लिटरचे बॉटली असलो पाच लिटरच बॉटली असलो थोड्या असलो बॉटली ज्य हे टोटल फील असलो हो। आणि फील केल्या उपरांत जेव्हा आम्ही भीतर पावले त्यांना आम्ही पहिले की जी मशिनरी असा पण ती मशिनरी ती मशिनरी ऑपरेट जाय ना त्याच प्रमाणे आम्ही ज्यांना लॅब तो लॅब असा थंय पण तो लॅब जाल्यार तोय ऑपरेट जाय ना कि्याक जे लॅबान आम्ही भितर पळयलां की जे वायरींग जे असले पळय ते केले असले पण जे मशिनरी आसा पळय ते बोर्डाक थंय लालो नसले हेतून येताले की ते टोटल जी फॅक्टरी जी आसा ही कमीत कमी वरात दोन पासून ती बंद असली कित्याक जी मेन मशिनरी आता पण ती सुद्धा ऑपरेट ना व ते थे। थे। जे बाकीचे जे कॅमिकल्स वगैरे जे किंवा असतं पण ते सगळे थं तश्याक तशे पडलेले असले त्याच प्रमाण आम्ही पहिला की जे रेपट जे पेपर्स असतात पण ते सिलींग आसले आणि मॅन्युअली सिलींग जाताले एक गन मशीन आसता पण ते आम्ही थं पले असा जो कन्सर्ट ऑथॉरिटीचा सर आता पण एफ डी एच त्याने आम्हाला मॅन्युअली ते कसे पॅकिंग जाता पण ते हातीन करून दाखवले असा म्हणजे ह्या फॅक्ट्रीन एक हँडमेड हा पॅकिंग जाता आता आम्ही त्या जा ओनराकडल्यानं जाणून घेतले की हे उदक येतं पण ते खंचे येतं ते सांगले की ह्या फॅक्टरीच्या फाटल्यान एक बांय आता त्या बांचे उदक आम्ही यूज करतात ते बांचे उदक जे असं मोटरान मोटरांना खली वयर वयता टँकर वयरसून जे येता पळय ते जे मशिनर जे आता जे फिल्टरायज जाता तेतून मागीर थंसून पॅकिंग जातं असे सांगले पण जे आम्ही ऑफिसरा कडल्यान जाणून घेता त्यांना आमकां सांगले की हे मशीन जे ही कंपनी ही फॅक्टरी जी आज ही कमीत कमी दीड ते दोन वर्षापासून बंद असा असे त्यांनी आम्हाला सांगलेले असा आता हेचे कारवाई जातली पण आम्ही जाणून घेऊ प्रयत्न करूया एफडीएच्या इतले सांगले की फाल्याचे परत थं येतले आणि जे ते त्यांचे सेम्पल्स जे असा हे उदकाचे ते उदकाचे सॅम्पल्स ते घेऊन वयतले त्याचे टेस्टिंग जातले रिसर्च रिपोर्ट येतो आणि त्याच्या उपरांत ते कारवाई जातली पण सध्या एफडीएच्या ऑफिसरां जे फॅक्टरी जी असा ही त्यांच्यानी बंद करून के सील केलेली असा हे तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून पहिलेच असतले आता किने रिसर कारवाई जातली पण लिगली ते आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न करेड अपडेट आणि जे सिलींग केलं पण फॅक्टरी उदके त्याच्याबद्दल दीत रावतले पयत राहत तुम्ही इन गोवा खातीर साई साईप्रसाद कुबळे चान